इंजिनियर मोहित वाघ व समस्त मित्रपरिवारतर्फे भाजप चषक 2025 भव्य टेबल टेनिस क्रिकेट स्पर्धा आयोजन, 32 संघांचा सहभाग. भारतीय जनता पार्टी धुळे महानगर वतीने इंजिनियर मोहित वाघ व समस्त मित्रपरिवाराच्या वतीने भाजप चषक 2025 या भव्य स्पर्धेचं उद्घाटन धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांचे पिताश्री ओमप्रकाश अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले होते. तर अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी या स्पर्धांचं आयोजन इंजिनियर मोहित वाघ व त्यांच्या मित्रपरिवाराने केले असून एकूण 32 संघ या ठिकाणी या क्रिकेट स्पर्धेमध्ये सहभागी झाले. तर ज्यात धुळे, अमळनेर, नंदुरबार, नवापूर, शिरपूर यासह विविध शहरातून तरुणांनी, खेळाडूंनी सहभाग नोंदविला. तर तरुण खेळाडूंसाठी प्रोत्साहन मिळावे या उदात्त हेतूने या ठिकाणी इंजिनियर मोहित वाघ व त्यांच्या मित्रपरिवाराने या भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केले होते. या प्रसंगी या ठिकाणी ललित माडी, विलास शिंदे, भाजप क्रीडा अध्यक्ष विजय पाटील, देवपूर मंडळ अध्यक्ष प्रथमेश गांधी, भूषण गवडी, किरण देशमुख, सौ प्रभावती शिंदे, सतीश पाटील आदी सर्व पदाधिकारी उपस्थित होते. तर कार्यक्रमासाठी इंजिनियर मोहित वाघ व समस्त मित्रपरिवार यांनी या क्रिकेट स्पर्धेसाठी अथक परिश्रम घेतले. तर या स्पर्धेत प्रथम येणाऱ्या संघास 31,000 रुपये, चषक, मेडल व सर्टिफिकेट दिले जाणार असून द्वितीय स्पर्धकास चषक, मेडल, सर्टिफिकेट व 21,000 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी देण्यात आले असून उत्कृष्ट खेळाडूस उत्तेजनार्थ व बक्षीस देखील दिले जाणार असून अतिशय उत्कृष्टपणे भव्य टेनिस बॉल स्पर्धा या ठिकाणी पार पडत आहे.
आम्ही आज भाजप चषक टुर्नामेंट ही स्पर्धा आयोजित केली होती. या टुर्नामेंटमध्ये जवळपास 32 संघांनी सहभाग घेतलेला आहे. जवळपास शहर व शहराच्या बाहेर, खास करून जिल्ह्याच्या बाहेरही अमळनेर, नंदुरबार, नवापूर, शिरपूर अशा मोठ्या संघांनी यात सहभाग घेतलेला होता. आणि जेणेकरून या वेळात, या काळात तरुणाई ही बरीचशी मोबाईल व इतर गोष्टींकडे वळालेली असून त्यांना मैदानावर आणायचं हेच आमचं यामागे उद्दिष्ट होतं. आणि या भाजप चषक टुर्नामेंटला आम्हाला मोलाचं मार्गदर्शन आमदार अनुप भैया अग्रवाल व भाजपाचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ आंपळकर यांचे मिळालेले आहे. तसेच यापुढेही आम्ही तरुणाईला व शहरासाठी क्रीडा, सामाजिक, सांस्कृतिक किंवा शैक्षणिक याच्यासाठी आम्ही नेहमी सदैव तत्पर राहू. जय हिंद, जय श्रीराम.